उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेश बालदी यांनी देखील उरण येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला. याप्रसंगी रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उलवे येथे जाऊन महेश बालदी यांना विजयासाठी आशीर्वाद दिले. आज लोकशाहीचा उत्सव आहे, त्यामुळे लोक आनंदानं आणि निर्भीडपणे मतदान करायला येत आहेत, याचा आनंद आहे. सर्वत्र भाजपा महायुतीच्या उमेदवारांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, असं बालदी यांनी सांगितलं. त्याचबरोबर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर हे पनवेलमधून सलग 4 वेळा उमेदवार असतानाही रामशेठ ठाकूर हे पारंपरिकरित्या उरणला मतदान करायला येतात, त्यामुळं उरण मतदारसंघात रामशेठ ठाकूर यांचं मत मिळतंय हे माझं भाग्य आहे, अशी प्रतिक्रिया महेश बालदी यांनी यावेळेस व्यक्त केली आहे. तर आमदार महेश बालदी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर यांनी, पाहूयात.
190 उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेश बालदी यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी स्वतः आमदार महेश बालदी आहेत. सर, आपण आपल्या आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे उरण या ठिकाणी, तर मतदानानंतर आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही नाही, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि तुम्ही बघताय आमच्या ऑफिसमध्ये 10-10 काउंटर लावलेत लोकांना मार्गदर्शन करण्याकरता, कुठे मतदान आहे, काय आहे, आणि त्या ठिकाणी 10-10 काउंटरसुद्धा एक एक ऑफिसमध्ये कमी पडतायत. ही परिस्थिती आहे. लोकशाहीचा उत्सव आहे, लोक आनंदाने मतदान करायला येत आहेत, निर्भीडपणे मतदान करतायत आणि पूर्ण विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पूर्ण देश समर्थन देतोय. मोदींच्या नावाखाली devendra fadnavis आंच्या नेतृत्वात हे राज्य पुढे जाईल असं सर्वसामान्य उलवेकरांनाही वाटतंय, उरणकरांना वाटतंय.
भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना म्हणजे पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर आणि उरणमध्ये स्वतः महेश बालदी यांना जनता निवडून देईल असा विश्वासही आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केलेला आहे. साहिल रेळेकर, Jai Maharashtra News, Uran.